ग्रेट Riyansh morning. मी सुरेखा प्रशांत काळे, मी मनमाडहून बिलॉंग करते. मी Riyansh Multitrade private limited Sangamner या कंपनीमध्ये एक आरोग्य सल्लागार म्हणून काम करत आहे. बघा मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत सिन्नर येथे. सिन्नर येथे आमच्या संजना वहिनी आहे. अ, तर त्यांना मी एक महिन्यापूर्वी अमृत ज्यूस दिलं होतं. तर अमृत ज्यूस घेण्या अगोदर त्यांना काय त्रास होत होता आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर त्यांना काय रिझल्ट आला, कसा रिझल्ट आला, हे आपण त्यांच्या तोंडूनच ऐकूया. वहिनी, अ, तुम्ही अमृत ज्यूस घ्यायच्या पहिले तुम्हाला काय त्रास होता आणि नंतर अ, तुम्हाला कसं वाटतं हे तुम्ही आमच्या लोकांपर्यंत सांगायला पाहिजे.
पहिला मला मणक्यात त्रास होता. मणके अं, मणके दुखायचे माझे. त्यानंतर मा म- मणके दुखल्यानंतर त्याच्यानंतर गॅप पडला. गॅपच्या नंतर सीर चेकअप झाली, सांगितले डॉक्टरनी तुम्हाला बुवा ऑपरेशन करायला लागेल, हे करायला लागेल. मग आम्ही काही वेळेस अं, आयुर्वेदिक गोळ्या खाल्ल्या. त्याच्यानंतर अं, आमचे जे अं, लो फॅमिली डॉक्टर होते त्या डॉक्टरांकडे गेलो. ते डॉ अं, तात्पुरता फरक पडायचा. त्यानंतर ता फरक पड तेवढा पुरता तेवढा फरक पडायचा. त्यानंतर जे आहे ते दुखायला सुरुवात व्हायची. आणि मग मी हे अमृत ज्यूस चालू केल्यानंतर मा माझे भरपूर फरक पडलेला आहे. आणि त्याच्यावर मी ते अं, आर्थो आणि लेडी लेक्चर घेतलं शिरांसाठी आणि कमरेसाठी. मला शेतीकाम बिलकुल हे करता येत नव्हतं. तर असे माझे अं, पाठ दुखायची, हे दुखायची आणि जास्त वेळ.